श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुलदेवीची नित्यसेवा कशी करायची या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कधी कधी काय होतं ना, संसारिक अडचणी, जसे की बघा मुलांचं लग्न जमत नाहीये, मुलाचा चांगला पगार आहे, चांगली संपत्ती आहे, परत मुलगा चांगला आहे, काही व्यसन नाही, काही नाही, सर्व चांगलं असून सुद्धा कधी कधी मुलाचं लग्न जमत नाही. किंवा बघा कधी कधी संतती प्रॉब्लेम असते, संतती होत नाही, नवरा बायकोंचे दोघांचेही रिपोर्ट्स व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नसताना सुद्धा संतती होत नाही. काय होतो ना, आपल्याकडनं बघा आपल्या गुरूंची सेवा घडते, आपल्या माता लक्ष्मीची मा माता लक्ष्मीची सुद्धा सेवा घडते, पण काय होतो ना, आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवा, कुलदेव आणि कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. कुलदेवी आपल्या कुलाचं रक्षण करणारी देवी, जी कुलाचा उद्धार करते, तिची सेवा आपण करतो का? काही लोकांची शिस्त खूप चांगली असते, दरवर्षी कुलदेवीकडे जाणं, तिचा कुलाचार करणं, या सर्व गोष्टी दरवर्षी होत असतात. पण काही ठिकाणी असं असतं ना की लग्न होऊन दहा वर्ष झाले तरी म्हणतात, ताई आमचं लग्न होऊन दहा वर्ष झाले तरी आम्ही आमच्या कुलदेवीकडेच गेलो नाही. मला सांगा, एवढं जर तुमच्याकडून होत नाहीये तर काय होतं, संसारिक अडचणी वाढतात. आता संसारिक अडचणी म्हणजे काय, मानसिक त्रास, शारीरिक असेल, मानसिक असेल, मेन म्हणजे आर्थिक असेल, या काही अडचणी असल्या तर आपल्याला कुलदेवीची सेवा करणं महत्वाचं आहे. आपलं काय आहे ना, शारदीय नवरात्री आली की आपल्याला कुलदेवी आठवते, चैत्र नवरात्री आली की आपल्याला आपली कुलदेवी आठवते, पण दररोज घरात ना कुलदेवीची नित्यसेवा झाली पाहिजे. कुलदेवीची कृपा आपल्यावर असणं खूप महत्वाचं आहे. आपल्याला जसं आपल्या कुलदेवीची ओढ आहे त्याच पद्धतीने त्या आईला सुद्धा आपल्या लेकराची ओढ आहे. जसं आपण गुरूंची सेवा करतो त्याच पद्धतीने तुम्ही रोज नित्यसेवेत कुलदेवीची सेवा केली ना, तिचं मान सन्मान केलं तर ती तुमच्यावर प्रसन्न होते आणि जे काही तुमचे मानसिक, शारीरिक, आर्थिक अडचणी आहेत त्या कमी होण्यास मदत होते. मेन म्हणजे प्रत्येकाच्या घरात कुलदेवीचा फोटो असणं गरजेचं आहे. बघा, काही घरात कुलदेवीचा टाक असतो, कुलदेवाचा टाक असतो, काही घरात फोटो असते.
जसं बघा, आपण दररोज देवांची आंघोळ घालतो, अभिषेक करतो, त्याच पद्धतीने आपल्या कुलदेवीचं, देवा कुलदेवाचं फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसून त्यांना गंध, देवीला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल, धूप, दीप अशी रोज आपल्याला पूजा करायची आहे. बघा, आपण पूजा तर रोज करतो, पण रोज नित्यसेवा आपल्या हातून झाली पाहिजे कुलदेवीची. बघा, तुमची कुलदेवी कुठलीही असो, दुर्गा सप्तशती पाठ या ग्रंथाचं पारायण करायचं असतं. बघा, ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ, बघा मी असं नाही म्हणत आहे की दुर्गा सप्तशती पाठ नाही करायचं आहे, महिन्यातून एक तरी करायचा प्रयत्न करा. मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही एक दुर्गा सप्तशती पाठचं पारायण करायचा प्रयत्न करा किंवा रोज जर तुम्ही दोन दोन अध्याय जरी वाचायचा प्रयत्न करा तरी चालेल. पण ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही तर त्यांनी रोज सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं. कुलदेवीची बोलतात ना, भगवान शं भगवान शंकरांनी शिव उवाच आहे, भगवान शंकरांनी सांगितले जो कोणी सिद्ध कुंजिका स्तोत्रमचा पाठ करेल त्यांना दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळेल. तर त्यामुळे तुम्ही जमेल अकरा वेळा करायचा प्रयत्न करा, नाही जमत एकदा तरी रोज कुंजिका स्तोत्रमचा पाठ करा. ज्या घरात दररोज कुलदेवीची नित्यसेवा होते त्या घरात कुलदेवीचा आशीर्वाद, कृपादृष्टी अखंड राहतं. त्या घरात कधीच कशाचीच कमी पडत नाही. नित्य नियमाने दररोज कुलदेवीची सेवा करा, त्यात कोणतेही बंधन नाही आहे, कोणतेही नियम नाही आहे. बघा, जर तुम्ही रोज दुर्गा सप्तशतीचं दोन दोन अध्यायाचा पाठ करताय, तुम्हाला रोज बघा, पहिला तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचे तेरा अध्याय आहेत ग्रंथाचे, तर तुम्हाला रोज दोन दोन अध्याय करायचे आहे. तर दिव्य कवच पासून सुरुवात करायची आहे, त्याच्यानंतर पहिला आणि दुसरा. तर जर तुम्ही मंगळवारी सुरू करताय तर मंगळवारी पहिला आणि दुसरा अध्याय, मग बुधवारी तिसरा आणि चौथा अध्याय, मग गुरुवारी पाचवा आणि सहावा अध्याय, असं दोन दोन. मग जेव्हा शेवटचा अध्याय येईल ना, कारण रोज तुम्ही दोन दोन अध्याय करणार आहात, मग सोमवारी तुम्हाला एकच अध्याय म्हणजे तेरावा अध्याय करायचा आहे. असं तुमचं एक पाठ एका हप्त्यात तुमचं एक पाठ पूर्ण होईल. आज मंग सोमवार आहे आणि आपलं तेरावा अध्याय आहे फक्त. मग तेरावा अध्यायानंतर बघा देवी सुक्तम येतं, त्याच्याच बरोबर प्रधानिक रहस्य, त्याच्यानंतर वैकृतिक रहस्य येतं आणि मूर्ती रहस्य, क्षमापण स्तोत्र हे येतं. म्हणजे काय, तेरावा अध्याय तुमचा झाल्यावरती सोमवारी तुम्हाला सगळं वाचायचं असतं. का ही कुलदेवीची खूप मोठी उच्च कोटीची सेवा आहे.
ज्या ज्या लोकांनी केल्या त्यांना नक्कीच चांगला अनुभव आले. तुम्ही सुद्धा करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. फक्त शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्रीमध्ये आपण कुलदेवी मध्ये देवीची सेवा नाही, पण नित्य नियमाने दररोज आपल्या घरात देवीची सेवा झालीच पाहिजे कुलदेवीची. बघा, वर्षातून एकदा तरी देवीच्या मूळ पीठावर जाऊन तिचं मानसन्मान करणं, तिची ओटी भरणं, तिचं कुलाचार करणं, एका सवाशिंना जेवण घालणं खूप महत्वाचं आहे. जशी तुम्हाला तिची ओढ आहे ना, तशीच आईला सुद्धा आपल्या लेकराची ओढ असते. त्यांना आपली कुलदेवी माहिती नाहीये. तुम्ही तुमच्या गावी जा, तुमचे जे भावंड आहेत तुमचे, त्यांना विचारा, तुम्ही शोधा. तुमचे जे काही लोक असतील, समाजीचे असतील, भावकीचे लोक असतील, शोधा बघा, नक्कीच तुम्हाला तुमची कुलदेवी सापडेल. जशी तुम्हाला आईची ओढ आहे तशीच आईला सुद्धा लेकराची ओढ आहे. तर तुम्ही सुद्धा प्रयत्न करून बघा. आम्ही इकडे असून सुद्धा दरवर्षी जेव्हा आम्ही इंडियाला ट्रॅव्हल करतो तेव्हा आम्ही सर्व काम बा एकीकडे, पण कुलदेवीची सेवा कुलदेवीच्या मूळपीठावर जाऊन तिची सेवा नक्की करतो. ज्या पद्धतीने आपण श्री स्वामी समर्थ आपल्या गुरूंचं नामस्मरण करत असतो त्याच पद्धतीने आपण कुलदेवीचं सुद्धा जप केलं पाहिजे. बघा, तुमची कुलदेवी कुठलीही असो, तुम्ही नवर्ण मंत्राचा जप करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या यामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राज राजेश्वरी साडेतीन शक्तिपीठाचा उल्लेख असतो. म्हणून रोज एक माळ तरी नवर्ण मंत्राची घेतली पाहिजे. तुम्ही कुलदेवीची सेवा सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं. त्यानंतर बघा, फक्त एवढं आहे की तुम्ही सेवा करताना मांसाहार करायचं नाही आहे. तर तुम्ही असं बोलू नका की सेवा करायच्या अगोदर आपण म्हणजे मांसाहार खायच्या अगोदर सेवा करू शकतो का, तर नाही. तुम्हाला मांसाहार खायचा नाहीये सेवा करताना. ज्या दिवशी तुम्ही खाणार आहात त्या दिवशी तुम्हाला सेवा करायची नाहीये. रोज दुर्गा सप्तशतीचे दोन दोन अध्याय पठण होत नाहीये त्यांनी ॲटलिस्ट मंगळवारी एक पाठ पूर्ण करायचा प्रयत्न करा. महिन्याचे चार मंगळवारी महिन्याला तुमचे चार दुर्गा सप्तशती पाठचे पारायण होतील. ना खरंच दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही, लहान बाळ आहे, ऑफिसला वगैरे जातात, मग त्यांनी रोज सिद्ध कुंजिका स्तोत्रमचा पाठ करू शकता. तुम्ही जर कुठल्याही अडचणीत असाल तर नक्की कुलदेवीची ही सेवा करा, तुम्हाला नक्की मार्ग मिळेल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.